Shri Chidambar Gurukul sports academy सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिक पॅटर्न निवासी शाळा. जेथे संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न. गाव पातळीवर अनुचित प्रकार व अपप्रवृत्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी सीसीटीव्ही यंत्रणा उपयुक्त, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांचं वक्तव्य. गावच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं तसेच ग्रामस्थांच्या मालमत्तेचं संरक्षण व्हावं याकरता निमणी ग्रामपंचायतीच्या वतीनं सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्याचा घेतलेला निर्णय निश्चितच कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन तासगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी केलं. निमणी ग्रामपंचायतीच्या वतीनं संपूर्ण गावठाण हद्दीत तसेच पाचवा मैल परिसरात अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. या सिस्टमची डिस्प्ले स्क्रीन ग्रामपंचायत कार्यालयात बसवली आहे. त्याचं उद्घाटन सोमनाथ वाघ यांच्या हस्ते व सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, पोलीस पाटील सतीश पाटील व ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या प्रसंगी ते बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक निमणीचे माजी उपसरपंच आर डी पाटील यांनी केलं. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या वतीनं श्री सोमनाथ वाघ यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, पोलीस दलातील अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यात मर्यादा येतात. मानवी प्रयत्नांपेक्षा सीसीटीव्ही सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं अनेक गुन्ह्यात अचूक व जलद गतीने तपास करून गुन्हेगार शोधून काढण्यात मदत होते. निमणी ग्रामपंचायतीनं हा उपक्रम राबवला त्याबद्दल सर्व पदाधिकारी व ग्रामस्थांना धन्यवाद देतो. निमणीच्या पोलीस पाटील व तंटामुक्त समितीच्या अध्यक्षांचं कामकाज चांगलं आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्या संगीता चौगुले, सदस्य नामदेव जमदाडे, शरद पाटील, शिवाजी राजमाने, शिवगोंडा पाटील, बाळासाहेब पाटील, अण्णासाहेब चौगुले, S A Patil, Shivajirao Shinde, A K Patil, Ashok Suryavanshi, Popatrao Patil, Anil Shelke, D A Patil, Sudhir Patil, Satish Patil, Dilip Patil, Popatrao Adke, Pandurang More, Rangappa Gaikwad, Tukaram Jamdade, Gajanan Patil, Sushant Patil, Sumit Rajmane, Tukaram Patil, Shrihari Gurav, Aniket Devkule, Anna Mahadik, Vishwas Rajmane, Sagar Patil, Vaibhav Patil आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील यांनी आभार मानले.
दिवसेंदिवस गुन्हेगारी असतील किंवा बाकी घटना असतील, प्रमाण वाढत चाललेलं आहे. आपण नुसतं म्हणतो की गुन्हेगारी वाढत चालली किंवा घटनांमध्ये वाढ होत चालली, परंतु त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, त्याच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी मात्र तितके पुरेसे प्रयत्न होताना दिसत नाही आणि त्यामुळं काही अनुचित प्रकार घडतात, काही अपप्रवृत्ती समाजामध्ये वाढतात आहे आणि हे अनुचित. परंतु आम्हाला पोलीस प्रशासनामध्ये काम करताना ज्या गोष्टीची सर्वात जास्त निकड भासते किंवा ज्या गोष्टीचा सर्वात जास्त उपयोग आजकाल होतोय ती गोष्ट आज आपल्या गावानं अवलंबली. याबद्दल मी सर्वप्रथम सर्व ग्रामपंचायतीचे जे तुमचं बॉडी आहे आणि ग्रामस्थ आहेत, ज्यांनी ज्यांनी या कामामध्ये पुढाकार घेतला त्या सर्वांचं पोलीस विभागापासून पोलीस विभागातर्फे मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एक्कावन्न एक्कावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.